MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
सौदागर रत्नाप्पा मेटे.
का तुमचे नुकसान झालं नेमका?
मुगाची नुकसान झाल्या, पाणी शिरलं मुगात, तोडा आलाय माझा. मला बँकेचं कर्ज दुनियेचं आहे.
हां, मग तुमची मागणी काय शासनाकडे आता नेमका?
हे आमची नुकसान भरपाई द्यावी.
हां, आता तुमच्या मुगामध्ये पाणी गेलं आहे, मग आता काढायला आलं का मुग?
मग आलंय की हो, बघा साहेब येऊन तुम्ही.
हां, कुण्या बँकेचं कर्ज आहे तुम्हाला?
महाराष्ट्र बँकेचं कर्ज.
हां, म्हणजे मूग काढायला आलं आहे तुमचं, मुगामध्ये पाणी आता सध्या शिरलं असं म्हणतो, नुकसान झालं आहे, त्याच्यासाठी पंचनामे करावं असं तुमचं म्हणणं आहे का?
पंचनामे करावा आमचा.
हां, पंचनामे करावं असं तहसीलदारांना तुमचं म्हणणं आहे का?
हां. मोठी होऊ नका, लय गोष्ट हे पीक सगळं.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.